नमस्कार, माझं नाव तनुजा काशीराम हाडळ. माझं गाव शेले आणि माझं शिक्षण हे BCom झालं आहे. हे शिक्षण पूर्ण करण्यासाठी आम्हाला खूप अडचणी येत होत्या. आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं आम्हाला शिक्षण घेणं अवघड होतं. आम्हाला हे शिक्षण घेण्यासाठी बाहेर गव्हर्नमेंट हॉस्टेलमध्ये जाऊन शिक्षण घ्यावं लागलं. आमचं कुटुंब हे पूर्ण शेतीवर अवलंबून आहे आणि शेतीतून आम्हाला पुरेसं उत्पन्न आमच्या कुटुंबासाठी मिळत नाही. त्याच्यामुळं शिक्षण घेण्यासाठी ह्या खूप अडचणी येत होत्या. म्हणजेच वीज असेल, आमच्या मोटारी ह्या विजेवर चालायच्या आणि रोज अशी वीज कंटिन्यू चालू नसते, त्याच्यामुळे शेतीला पाणी देता येत नाही. हे केशवसृष्टी ग्रामविकास योजनेने बघितलं, ह्याची दखल घेतली की ह्या गावात वीज वेळेवर उपलब्ध नाही आहे आणि त्याच्यामुळं केशवसृष्टी ग्रामविकास योजनेने आम्हाला सोलर पॅनलची योजना आमच्या गावात राबवली आणि पूर्ण शेतकरी वर्गाच्या शेतामध्ये पाणी गेलं आणि त्याच्यामुळं प्रत्येक शेतकरी हा स्वतःच्याच शेतीमध्ये भाजीपाला पिकवू लागला आणि हाच भाजीपाला ते स्वतः मार्केटपर्यंत पोचवू लागले आणि त्याच्यामधून त्यांना जास्त उत्पन्न मिळायला लागलं आणि त्याच्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली. ही आर्थिक परिस्थिती सुधारल्यामुळं त्यांना त्यांच्या मुलांचं चांगलं शिक्षण घेता यायला लागलं आणि माझं जे शिक्षण थांबलेलं तेही आता पुढे चालू झालं. हे फक्त केशवसृष्टी ग्रामविकास योजनेमुळे आम्हाला शक्य झालं. त्यामुळे केशवसृष्टी ग्रामविकास योजनेचे आम्ही मनापासून आभारी आहेत. धन्यवाद.